तर नमस्कार मित्रांनो, आज आलो आहे मी खूप दिवसानंतर गावाला. तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, आज तुम्ही म्हणशाल डायरेक्ट आपण इकडे पुण्यानंतर डायरेक्ट इकडे वावरा बिवरा दिसतोय, पण मित्रांनो माझं जन्म जन्म ठिकाण आहे, म्हणजे हे नाही माझं घर तिकडे आहे, पण इथं आम्ही क्रिकेट वगैरे खेळायचो. तर मी आज तुम्हाला माझे एकदम एकदम म्हणजे एकदम जिगरी मित्र माझ्या गावचे, शेवटी आपण किती जरी कुठे गेलो तर गावच्या मित्रांना नाही विसरू शकत.
बरं आहे.
आणि आज या ठिकाणी बघा तुम्ही सर्व माझे मित्र वगैरे सगळे नाही का,
ए, उठ.
हाय निखिल भाऊ.
बघा हे सर्व मित्र माझे एकदम लहानपणीचे म्हणजे. आणि आता आम्ही दिवाळी असता असताना सुद्धा आज आम्ही क्रिकेट खेळायला आलेलो आहे, म्हणजे हा आनंद एकदम वेगळा आहे. आणि शेवटी गावचे ते गावचे लोक असतात. आणि आमच्या टीमचे खूप खूप म्हणजे असे ज्येष्ठ कार्यकर्ते डायरेक्ट नाही का, विराट कोहली, रोहित शर्मा असे एकदम वेगवेगळे प्रत्येकाचे नाव आहे.
रोहित शर्मा, रोहित शर्मा.
आणि एक नंबर मॅच खेळतो तुम्हाला सांगतो आम्ही.
आपलं वानखेडे पण दाखवा, वानखेडे.
आणि आमचं वानखेडे स्टेडियम तुम्हाला दाखवतो पूर्ण. हे बघा एकदम म्हशी वगैरे बांधलेल्या असतात, तुम्ही बघू शकताय.
गवत वाढलंय म्हणून.
हा आणि एकदम मस्त स्टेडियम वगैरे.
खूप दिवसात
तर हा काय म्हणतो, हा येस येस खूप
खूप दिवसातून खेळलेले आज.
हा, म्हणजे खूप दिवस खेळलो पण आहे, खूप दिवसानंतर पण आज.
दिवसानंतर मॅच झाली आणि खूप दिवसानंतर हा येस येस पहिलं खूप दिवस
हा, म्हणजे असं बरं का निखिल, खूप दिवस खेळलेलो आहे अगोदर आणि त्याच्यानंतर खूप दिवसानंतर आज खेळलेलो आहे असं.
हा, आता सगळे कामधंद्याला बाहेर आहे त्याच्यामुळं.
खेळलेलो आम्ही. आणि आज पण दिवाळीच्या निमित्त एक मॅच होणार आहे आमची, एकदम मज्जा येणार आहे. जमलंच तर पुढचा ब्लॉग सुद्धा मी टाकेल, विसरणार नाही. शेअर आणि लाईक करायला विसरू नका. जय हिंद.
ओके.